नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचं थंबनेल पाहून आपल्या लक्षात आलं असेल की आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयासाठी आपण VIMP question देतो आहे. फक्त IMP नाही, VIMP question आहेत आणि त्याचा भाग 1 आज आपण अपलोड करतोय. काय आहे या VIMP क्वेश्चनच्या सिरीजमध्ये? मित्रांनो, बोर्ड परीक्षेत पास होण्यासाठी आजचा स्पेशल व्हिडिओ आहे. फक्त ह्या व्हिडिओमध्ये दिलेले प्रश्न जरी तुम्ही केले तरी तुम्ही अर्थशास्त्रामध्ये 100% पास होणार आहात. पास होण्यासाठी इम्पॉर्टंट महत्त्वाचे काही क्वेश्चन आणि ते देखील सर्व प्रकरणांमधल्या सोप्या प्रश्नांचाच विचार आपण केलेला आहे, जे कोणताही विद्यार्थी हे प्रश्न अभ्यासू शकतो, अभ्यास करू शकतो आणि चांगल्या प्रकारे त्याची उत्तरं लिहू शकतो. तर 12वी बोर्डच्या 2024च्या परीक्षेसाठी मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांना अर्थशास्त्र विषयात पास होण्यासाठी कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायला हवा त्याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण देत आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण परीक्षा होतोपर्यंत सर्व प्रकारचे महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत आणि परीक्षा संपल्यानंतर देखील संपूर्ण विषयाची आपली उत्तरपत्रिका या ठिकाणी एक्सप्लेन केली जाणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला सर्व प्रश्न कळतील, कसे उत्तरं अपेक्षित होती, कशी प्रश्नपत्रिका लिहायला पाहिजे होती आणि इतरही भविष्यातल्या काही महत्त्वाच्या शैक्षणिक माहिती आहे त्या देखील तुम्हाला या ठिकाणी मिळत राहतील. बोर्ड परीक्षेत पास होण्यासाठी महत्त्वाचे प्रश्न आज आपल्याला अभ्यासायचे. मित्रांनो, हे सगळे प्रश्न मी आधीच म्हटले तुम्हाला की हे सगळे प्रश्न जे आहेत ते आपण सोपे प्रश्न घेतलेले आहेत आणि या सोप्या प्रश्नांचा अभ्यास तुम्ही करू शकताय. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, उपयोगितेची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. सोपा प्रश्न आहे. 10 वैशिष्ट्य, 9 वैशिष्ट्ये आपण सांगू शकतो. तुम्ही 10 वैशिष्ट्ये देखील याची करू शकतायत. सोपे आहेत. गट करा, क्रमवारी लावा. मी जेव्हा हे सगळे कन्सेप्ट शिकवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्ये सगळे तुम्हाला ग्रुप करून दिलेले आहेत, कशा पद्धतीने वैशिष्ट्ये लक्षात ठेवायची, त्याची उदाहरणं कशी लक्षात ठेवायची, हे सगळं आपण अभ्यासलेलं आहे. माहीत नसेल तर चॅनलवरती उपयोगितेचं विश्लेषण प्रकरण शोधा, त्यामध्ये तुम्हाला सगळं माहिती मिळणार आहे. दुसरा आहे उपयोगितेचे प्रकार. हे देखील सोपा प्रश्न आहे.
कारण प्रकाराचा अर्थ लिहायचा आहे आणि एक उदाहरण लिहायचं आहे, बस याच्या व्यतिरिक्त काहीच त्याच्यामध्ये लिहिण्याची अपेक्षा नसते, त्यामुळे सोपा प्रकार आहे. तिसरा आहे सीमांत उपयोगिता आणि एकूण उपयोगितेचा संबंध. याच्यात थोडासा टेबल आणि आकृतीचा पार्ट आहे, कारण त्याच्याद्वारे तुम्हाला संबंध सहज स्पष्ट करता येतो. तर तोही जर प्रश्न करू शकला तुम्ही तर नक्की याच्यावरती प्रश्न आल्यावरती मग उत्तर तुम्हाला लिहायला सोपे जाऊ शकतात. कुठेतरी सीमांत उपयोगितेवरती प्रश्न येतोच, म्हणून याही प्रश्नाचा अभ्यास करा. चौथा प्रश्न आहे या प्रकरणातलाच, घटत्या सीमांत उपयोगितेचा नियम गृहीतकांसह अपवादांसह स्पष्ट करा, किंवा स्पेशल प्रश्न येतो घटत्या सीमांत उपयोगितेचे अपवाद स्पष्ट करा किंवा गृहीतके स्पष्ट करा किंवा टीका लिहा, महत्त्व लिहा, असे प्रश्न आहेत घटत्या सीमांत उपयोगिते सिद्धांताचे. तर तोही प्रश्न महत्त्वाचा आहे. यानंतर नेक्स्ट पुढचं प्रकरण घेतले आपण मागणीचं विश्लेषण, ज्यामध्ये मागणीचे प्रकार आहेत, सोपे आहेत, अर्थव्याख्या लिहायचे, इतर नाव कोणतं आहे आणि एक उदाहरण लिहायचं, प्रकार पूर्ण होऊन जातात. त्यानंतर सहावा प्रश्न आहे मागणीवरती परिणाम करणारे घटक स्पष्ट करा. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. 10-12 वैशिष्ट्ये आहेत, ग्रुप केले तर आपल्याला सहज लक्षात ठेवता येण्यासारखा भाग आहे. याचीही व्हिडिओ आहे, तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. जी जी संकल्पना तुम्हाला अवघड वाटत असेल त्या प्रकरणाचे व्हिडिओ तुम्ही ओपन करा, त्यामध्ये ती समजून सांगितलेली आहे, तिथून तुम्ही समजून घेऊ शकता. यानंतर आहे सातवा मागणीचा नियम गृहीतके अपवादासह स्पष्ट करा. हा देखील VIMP question आहे. सगळ्या प्रश्नांमध्ये अतिशय महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मागणीचा नियम, त्याचे अपवाद, गृहीतके. परीक्षेमध्ये मागणीच्या नियमावरती प्रश्न आला नाही असं कधीच होत नाही आहे. मागणीच्या नियमावरती हमखास प्रश्न येतो, म्हणून हा प्रश्न व्यवस्थित अभ्यासून ठेवा. त्यानंतर मित्रांनो 7 प्रश्न झालेत. माझं तर असं मत आहे की हे सुरुवातीचे 7 प्रश्न जरी आपण केले तरी तुम्हाला हे 7 प्रश्न बोर्ड परीक्षेत 7 देऊन जातील, पास करून जातील. पण याच्या व्यतिरिक्त हे अजून प्रश्न आपण अभ्यासू शकतो. हे फार सोपे प्रश्न आपण घेतलेले आहेत. आणखी तुम्हाला जर मार्क वाढवायचे असतील तर असेच काही सोपे प्रश्न आहेत अर्थशास्त्रातले, ते अभ्यासले तर नक्की तुम्हाला अर्थशास्त्रात चांगले गुण मिळतील. त्यामध्ये आहे पुरवठा निर्धारित करणारे किंवा पुरवठ्यावरती परिणाम करणारे घटक. त्यानंतर पुरवठ्याचा नियम गृहीतांसह किंवा अपवादांसह स्पष्ट करा, हा एक नियम महत्त्वाचा आहे. त्यानंतर पूर्ण स्पर्धेची वैशिष्ट्ये, सोपी आहेत, कसे लक्षात ठेवायची. मक्तेदारीची वैशिष्ट्ये स्पष्ट करा, कशी लक्षात ठेवायची, यावरती आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. टेलिग्राम चॅनल व व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती एक PDF file आपण सेंड केलेली होती की ज्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे बाजारांचे प्रकार आपण एकाच वेळी सगळे वैशिष्ट्ये अभ्यासलेली होती. तेवढा चार्ट तुम्ही लक्षात ठेवला तरी ह्या सगळ्या प्रकारांचा तुम्ही प्रश्न सोडू शकतायत. 4 प्रकार आहेत, पूर्ण स्पर्धा आहे, मक्तेदारी आहे, मक्तेदारीयुक्त स्पर्धा आहे आणि अल्पाधिकाराचा बाजार आहे. या चारही बाजारांची वैशिष्ट्ये सोपी आहेत. एक 6-7 मुद्द्यांपर्यंतच प्रश्न आहे. 4-4 मुद्दे जरी तुम्ही लिहिले तरी देखील 4 मार्काचे प्रश्न याचे होऊन जातील. त्यानंतर मक्तेदारीचे प्रकार आहेत, हाही सोपा प्रश्न आहे, करू शकतायत, होऊ शकतो. यानंतर नेक्स्ट 14 प्रश्न झालेत. पुढचा पाहूयात आणखी कोणते सोपे प्रश्न आहेत. हे मी थोडेसे पुन्हा रिपीट पहिल्या प्रकरणापासून शोधलेत, पण जो क्रम लावला आहे तो फार सोप्या प्रश्नांपासून लावलेला आहे. 15मध्ये आहे सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये, दोन्ही शास्त्रांची वैशिष्ट्ये आहेत. 9, 10, 9 आणि 8 अशी वैशिष्ट्ये तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचे ग्रुप जर केला तर हेही वैशिष्ट्ये तुम्हाला लक्षात ठेवता येऊ शकतात, सोपी आहेत. कुठेतरी प्रश्न याच्यावरती तुम्हाला पाहायलाच मिळतो प्रश्नपत्रिकेत वैशिष्ट्यांवरती. त्यानंतर आहे सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती, दोघांचेही टी डायग्रॅम आहेत व्याप्तीचे टेबलचे. ते जर पाठ असेल तर त्याचं उत्तरही लिहिता येतं, फक्त टेबल तो पाठ पाहिजे टी डायग्रॅमचा. नंतर आहे राष्ट्रीय उत्पन्नाची वैशिष्ट्ये, याच्यावरती देखील बऱ्याच वेळेला प्रश्न बोर्ड परीक्षेने विचारलेला आहे, सो करून ठेवा. त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्नात मोजण्यात येणाऱ्या अडचणी, हाही सोपा प्रश्न आहे ह्या प्रकरणातला. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या पद्धतींवरती आधारित असलेला, परंतु तो थोडासा हार्ड आहे म्हणून थोडासा हार्ड आहे फक्त, तरी देखील आपण तो बाजूला ठेवला आहे. हार्ड जे पार्ट आहे ते आपल्याला हात लावायचे नाही. सोपे सोपे प्रश्न जरी करत गेलात तरी तुम्ही चांगले गुण मिळवू शकताय. त्यानंतर 19 विदेशी व्यापाराचे प्रकार आहेत शेवटच्या प्रकरणामधले, त्याच्यावर फरक येतो किंवा संकल्पना ओळखण्यामध्ये प्रश्न येतात, म्हणून प्रकार माहिती करून ठेवा कोणते प्रकार आहेत आणि कशाला काय म्हटलं जातं, तर त्याच्यावर प्रश्न असणारच आहेत. त्यानंतर आहे मध्यवर्ती बँकेची कार्य, मध्यवर्ती बँक म्हणजे काय आणि त्याची कार्य आहेत. तसेच व्यापारी बँक आणि व्यापारी बँकेची कार्य आहेत.
आणि शेवटचा प्रश्न घेऊयात, सार्वजनिक उत्पन्नाचे स्रोत कोणते, त्याविषयीची माहिती लिहा. तर अशा प्रकारे मित्रांनो अर्थशास्त्रातले अतिशय सोपे सोपे प्रश्न, 22 प्रश्न निघालेत सोपे, अजूनही आहेत परंतु आपण ते सोडून दिलेत. एवढे जरी 22 प्रश्न केले तरी देखील तुम्ही अर्थशास्त्रात 100% पास तर होणारच आहेत, परंतु मार्क देखील चांगले तुम्हाला मिळतील. तर मित्रांनो ह्या प्रश्नांचा अभ्यास करा, जेवढा वेळ आहे त्या वेळेमध्ये हे सगळे प्रश्न अभ्यासा. विशेष म्हणजे ह्या सगळ्या प्रश्नांची आपल्याला मुद्दे आहेत आणि मुद्दे पाठ करता येऊ शकतात. मुद्द्यांचं स्पष्टीकरण पाठ करण्याची गरज नाही, कसं लिहायचं एकदा पाहून घ्या. विदाऊट पाठ करताही ते मुद्दे तुम्हाला स्पष्ट करून लिहिता येऊ शकतात. तर त्याची थोडीशी तयारी करा, म्हणजे तुमचं हे सगळे प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित होऊन जातील. तर मित्रांनो हे होते अर्थशास्त्र विषयात पास होण्यासाठीचे महत्त्वाचे प्रश्न. मित्रांनो हे प्रश्न तुम्हाला समजले असतील असं गृहीत धरतो. अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर करून घ्या. आपल्या मित्रांना जर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मित्रांना शेअर करा, त्यांनाही हे प्रश्न माहिती होऊ द्यात परीक्षेच्या आधी, आणि सर्वच आपण पास होऊ द्यात. तुम्ही अभ्यास केला, तुम्ही प्रश्न पाहिले, तुम्हाला मार्क पडले, चांगलीच गोष्ट आहे. परंतु तुम्ही मित्राला पाठवलं, मित्रालाही चांगले मार्क पडले तर तुमचे मार्क काही कमी होणार नाही आहेत, त्यामुळे त्यांनाही माहिती होऊ द्या. आपण सगळ्यांनाच मदत करायची ठरवलेली आहे आणि सगळ्यांनाच चांगले गुण मिळवण्यासाठी प्रयत्न करूयात. चला तर मग आजचा व्हिडिओ थांबूयात, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.